भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून गायमुखची ओळख आहे. महाशिवरात्रीपासूनच या यात्रेला सुरुवात होते. तुमसरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती छोटा महादेव या नावानं प्रसिद्ध असलेल्या देवस्थानात नवस फेडण्यासाठी भंडारा जिल्ह्यातील आणि विदर्भातील तसंच मध्य प्रदेशमधील अनेक भाविक इथे हजेरी लावतात. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
दोन दिवसावर महाशिवरात्री उत्सव ठेपला आहे आणि संपूर्ण देशभरात जय्यत तयारी खऱ्या अर्थानं सुरू आहे. अशीच तयारी भंडारा जिल्ह्यातील गायमुख तीर्थक्षेत्र इथं आहे. विदर्भातील प्रामुख्याने हा मंदिराकडे बघितलं जातं. या ठिकाणी जर बघितलं असेल तर विदर्भातीलच नव्हे तर मध्य प्रदेश असेल, रांजणगाव असेल, छत्तीसगड असेल, या ठिकाणातून मोठ्या संख्येनं भाविक येथे येऊन शंकरापुढे आपले दर्शन करत असतात. आणि सध्या याच ठिकाणी मी या ठिकाणी जर बघितलं असेल तर संपूर्ण या परिसरात संपूर्ण रंगोटी झालेली आहे. त्यासोबत थेट इथे जर बघितलं असेल तर मंदिरासमोर इथे संपूर्ण जे दुकान आहे ते दुकानं सुद्धा सजल्याचे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. एका अर्थानं जंगल व्याप्त परिसरात हा मंदिर आहे. सातपुडा पर्वत रांगेच्या परिसरात हा मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जर बघितले असेल तर वर्षातून ही यात्रा महाशिवरात्रीच्या दिवशी भरत असते. पाच दिवस ही यात्रा असते आणि लाखो भाविक खऱ्या अर्थाने या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी परमपूज्य विश्वनाथ कैलाशी आश्रम सुद्धा आहे. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणे महाप्रसाद होत असते. या अनुषंगाने संपूर्ण तयारी त्या जय्यत करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या समिती इथे तैनात करण्यात आल्या. त्या समितीद्वारे लोकांना कुठलाही भाविकांना त्रास होऊ नये यासाठी सुद्धा प्रशासनाने मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळे प्लास्टिक मुक्त अशी ही यात्रा असणार आहे. Tejas Moture, N D T V Marathi, Bhandara.